मी A1 enterprises proprietor Santosh Bhalerao 2006पासून विठ्ठलला माल सप्लाय करत आहे. परंतु विठ्ठल कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा कारकिर्दीमध्ये कधीच इतकी नामुष्कीची बाब आली नाही, तेवढी आज ना इतकी मोठी नामुष्कीची बाब आली आहे. विठ्ठल कारखाना 1000 कोटीच्या कर्जात घातलेला आहे आणि शासनाकडून जुनी देण्यासाठी म्हणून जी 347 कोटी शासनाकडून साखर आयुक्ताच्या शिफारसीवर कारखान्याला मिळालेले आहेत, त्या 347 कोटी 67 लाखावर विठ्ठलचे chairman Abhijit Dhananjay Patil, vice chairman, कार्यकारी संचालक आणि पूर्ण संचालक मंडळ यांनी डल्ला मारलेला आहे. कुणाला एक रुपयासुद्धा वरून ज्या हेडसाठी पैसे आले त्यांना एक रुपयासुद्धा न देता ते पैसे स्वतः हडप केलेले आहेत आणि जे भूलभुलैया करून विठ्ठलची सत्ता त्यांनी काबीज केली आणि परत 3500 भाव देतो म्हणून आमदार झाले. मी विठ्ठल चं वैभव परत आणून देईन अशी जनतेला थाप मारली आणि आज विठ्ठलला 1000 कोटीच्या ह्याच्यामध्ये कर्जाच्या खाईत कारखाना लोटलेला आहे. विठ्ठल परत जर कसं चालू होईल की नाही हे सुद्धा सांगणं कठीण आहे, कारण 347 कोटी जे वरून आलेले आहेत त्यांनी पूर्णपणे ते पैसे निवडणुकीच्या कामासाठी त्याचा विनियोग केला असा माझा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे. आणि साखर आयुक्त त्यांना पाठीशी का घालतायत हा माझा त्यांना साखर आयुक्तांना सवाल आहे. आणि साखर आयुक्तांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी वैयक्तिक याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आमचा प्रश्न निकाली काढावा. आज आम्ही काल पंढरपूर येथे आम्ही एक पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर आरोप केले, आमच्या पैशाची मागणी केली, त्यांनी अजिबात दखल घेतली नाही. आज आम्ही 24 एप्रिल रोजी साखर संकुल साखर आयुक्तालयाच्या गेटसमोर एक दिवसीय लक्षणीय उपोषण करत आहेत आणि जर आज आमची दखल नाही घेतली तर आम्ही 1 मे रोजी कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे, झेंडा मंत्रालयावर फडकू देणार नाही. आम्ही सर्व कामगारांना घेऊन आम्ही मंत्रालयासमोर 1 मे रोजी आत्मदहन करणार आहे, असा इशारा मी साखर आयुक्तांना देऊ इच्छितो.
दत्तू काळे साधारणपणे 80 सालापासून काम करतो. 35-40 वर्ष काम केलं. 17 ते 2017 रिटायर झालो. आम्हाला अजूनही देणं काही दिलेलं नाही. माझ्यानंतर साधारणपणे 150 लोक रिटायर झाली. यांना गोळ्या औषध खाण्यासुद्धा शक्यता कमी आहे. आमच्या नावावर 41 कोटी 87 लाख रुपये उचललं. हे कारखान्यानं आम्हाला कामगाराला दिलं पाहिजे. आम्ही काय खायचं, कशासाठी करायचं? याच्यासाठी साखर आयुक्तानं कामगार, आम्ही कामगार आहे तसं तो कामगार आहे.
शेळके, गेली 42 वर्षे मी विठ्ठल कारखान्यात काम केलं आणि आमचे राहिलेले रकमा, मागील पगार, फायनल, 15 टक्केचा फरक आणि एक बोनस आणि 12 टक्क्याचा फरक हे आम्हाला 347 कोटी रुपये येऊनसुद्धा दिला नाही. आणि या चेअरमन साहेबांनी कर्मचाऱ्याचे, सभासदाचे, ऊसतोड वाहतुकीचे प्रत्येक गावोगावात त्यांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही ह्यांचं पैसे दिल्याशिवाय मुळी टाकणार नाही. परंतु ह्या 3 वर्षे क्रशिंग झालं त्यांच्या काळात 24,26,000 क्रशिंग होऊन सुद्धा आम्हाला पैसे दिले नाहीत आणि आमच्या नावावर 41 कोटी 87 लाख रुपये आणलेले आहेत, तरी त्यातला एक रुपयाही दिलेला नाही. आणि याच्या उपर आम्हाला सर्व कर्मचाऱ्याला दमदाटी करण्याचा सारखा प्रयत्न होतोय म्हणून.